यांचे विचार आत्ता सांगा ऐकले की माझे महापौर श्री धांडवे या भागातील लोकप्रिय विधानसभेचे सभासद आमदार सुनील राऊत भाई जगताप माझे महापौर निर्मलासाहेब फवारकर अन्य सगळे सहकारी आणि यांच्या निवडणुकीच्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात ते आपल्या सगळ्यांचे उमेदवार संजय दिनो हा पाटील आणि बंधू वडील देणार कालचा दिवस हा मुंबईच्या दृष्टीनं एक दुःखाचा दिवस होता एक अपघात झाला एक प्रचंड मोठं होल्डिंग त्याच्या खोलात मी जाऊ इच्छित नाही ते आणि फक्तापर्यंत चौदा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला अनेक लोक जखमी आहेत एक मोठं संकट निश्वास लोकांच्या आलं अने लोक त हो खाली साफ़ यंत्रा जी आहे महानगर पालिके जी अन्य तॾहिं चवंदा लोक मथे वञे सहरिक अने कार्यक्रम रद्द कराहे लॻे लोकसभेची निवडणूक आली आणि ह्या निवडणुकीकडे जगाचं लक्ष मी काल एकच ठिकाणी सांगितलं की ही निवडणूक चार फार चौक होते काही जिल्ह्यात या निवडणुका संपून गेल्या मी ज्या भागातून अनेकदा निवडणूक लढवली त्या मतदारसंघामध्ये तीन आठवड्याच्या पूर्वी आम्ही निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली आणि पहिली सभा घेतली आणि माझ्या लक्षामध्ये आलं की पहिल्या सभेला कोणतरी एक व्यक्ती बहुतेक बाहेर देशात आली असावी असे एका कोफ्यामध्ये उभे राहून चिफणे करत होते निघत होते सभा संपल्यावर त्यांना मी बोलवलं आणि विचारले की से आहे आप त्यांनी सांगितलं अमेरिकेत म्हणजे अमेरिकेत नावात काय करता तुम्ही त्यांनी सांगितलं जगामध्ये न्यूयॉर्क टाईम्स नावाचं एक वर्तमानपत्र आहे त्यांच्या वतीनं इथं आलं आहे न्यूयॉर्क टाईम्स आणि त्यांचे वाचक यांना या निवडणुकीच्या संबंधीची एवढी आस्था आहे त्यांनी सांगितलं की सवन अमेरिकेमध्ये भारताच्या लोकशाहीचं भविष्यवर ठरणारी ही निवडणूक काय करणार आहे याच्या उद्देश औत्सुक्य आहे आणि त्यासाठीच माझ्या अमेरिकेच्या वृत्त झालीच नाही जिथं जिथं जगामध्ये लोकशाही आहे संसदीय पद्धती आहे त्या चाह सगळ्या घटकांना भारताच्या या निवडणुकीच्या संबंधीचं औषक्य आहे आणि एका दृष्टीने चिंतासुद्धा आहे चिंता का आहे की जगात जे लोकशाहीच्या पद्धतीनं चालणारे देश आहेत त्या देशांच्या मालिकेमध्ये भारताचं नाव अतिशय वरच्या दर्जाला आहे आणि भारतातल्या लोकशाहीला जर संकटात नेण्याचं काम कुणी केलं तर त्याचा परिणाम जगातल्या लोकशाहीमध्ये रस्त्यांच्या होईल अशी अस्वस्थता आज या देशाच्या बाहेरसुद्धा आहे ही का बदल असत निवडणुका या देशात अनेक फायद्या पण पहिली निवडणूक अशी आहे की देशाचं नेतृत्व करणाऱ्या लोकांच्या संबंधी अनेकांच्या मनामध्ये शंका आहे या देशामध्ये अनेकांच्या नेतृत्वाखालच्या निवडणुका झाल्या मी फायद्या मी काँग्रेसमध्ये होणारा शिकत होतो तेव्हा आम्ही एक जवाहरलाल नेहरूंची सभा येते आणि जवाहरलाल नेहरू होण्याला ते निवडणुकीच्यासाठी आपली भूमिका मांडण्यात त्याने त्यामुळे त्यांनी उद्याचा भारत कसा उभा करायचं सांगितलं आणि लोकशाहीचं सा महत्त्व त्यांनी सांगितलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक प्रधानमंत्री आपण ऐकले लहबहादूर शास्त्री येऊन गेले इंदिरा गांधी येऊन गेल्या राजीव गांधी येऊन गेले त्यानंतर नरसिंगराव येऊन गेले डॉक्टर मनमोहन सिंग येऊन गेले अटलविहारी वाजपेयी येऊन गेले या अनेकांनी निवडणुकीच्या संदर्भात लोकांना सामोरं जाऊन लवकरात लवकर पेट्रोलचे भाव निर्णय आणतो त्यांनी सांगितलं माझ्या हातात सत्ता द्या आज भगिनींना स्वयंपाक करण्याच्यासाठी सिलेंडर लागतो त्या सिलेंडरची किंमत काँग्रेसच्या राजनीत वाढली माझ्या हातात सत्ता दिल्याच्या नंतर तीन महिन्याच्या आत मी पन्नास टक्के किंमत या सिलेंडरची कमी करतो आणि ही सिंड सिलेंडर समोर ठेवून तुम्ही मताला जा था। मताला जाण्याच्या खोली सिलेंडरला नमस्कार करा हा सिलेंडर कि कमी किंमतीत वेळेल याची खबरदारी आपल्याला घ्यायची ही भूमिका त्यांनी मांडली होती आज दहा वर्ष झाली तुम्ही विचारतो तो ना सिलेंडरची किंमत दहा वर्षात कमी नाही वाढली का नाही प्रचंड वाजवी पेट्रोल डिझेल याचा भाव दहा वर्षात पन्नास टक्क्यावर आणणार होते आज काय शिक्षण आणि याचा भाव आलेला आहे सगळ्या आस्पथाल निघणार आले पेट्रोल आणि डिझेल हे जेव्हा मोठा होत सीमित असतं खेड्या फाल्यामध्ये शेतकरी धान्य फेकवतो तो भाजीफाला फेकतो तो भाजीफाला मुंबईला आणायचा असेल तर चकणी आणतो तेलफोनी आणतो त्याला भेटून लागतं त्याला डिझेल लागतं त्याचे वाव दहा वर्षात जर दुफट तिफट झाले तर भाज्याची किमती वाटत का नाही शेतीमानाच्या किमती वाटत का नाही माणसाला कुटुंबाला घरामध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत त्याच्या किमती वाटत का नाही हे सगळं अनुभवतोय लोक मोदींनी दहा वर्षाच्या मुली हस्या दिलेल्या त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली की या देशामध्ये तरुणांची संख्या खूप आहे आणि हे तरुण आज अस्वस्थ आहेत त्यांना काम करण्याच्या संबंधीचा त्यांचा अधिकार बदलता येत नाही आणि त्यांनी सांगितलं की दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या मी तयार करणार आज दहा वर्ष होऊन गेली दहा वर्षामध्ये वीस कोटी नोकऱ्या तयार होण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती किती लोकांना काम मिळालं जगामध्ये एक संघटन आहे त्याचं नाव आय एल ओ इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगातील कामगारांच्या आणि बेरोजगारांच्या हिताचा अभ्यास करणारी संस्था आहे आणि त्या संस्थेनं अधिकच शुखोठा दिला की हिंदुस्थानामध्ये समर्थन बाहेर पडले शाळा कॉलेजमधलं त्याचे सत्याऐंशी मुलांना आज नोकरी मिळत नाही याचा अर्थ सत्याऐंशी टक्के चौदाशी शक्ती आज या देशामध्ये बाहेर बेकार आहे आणि सांगितलं काय होतं दरवर्षी दोन कोटी लोकांची नोकरी आम्ही देऊ या सगळ्या गोष्टीचा अर्थ एकच आहे की जसा इंग्लेट या ठिकाणी आधीच्या आमच्या मित्रांनी केला मोदी सांगतात एक आणि करतात घडतात दिलेला शब्द पावलं नाही मग सत्ता कशासाठी चालू सा चालवतात सत्ता मजमूरांच्या हातात घेऊन मजबूरांच्या हिताची जपणूक करणं हे सूर्य आज प्रधानमंत्र्यांनी या देशामध्ये घेतले आज महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षभासून अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण केला રાજ્ય ગુજરાત અને મહારાષ્ટ્ર એક રાજ્ય હોત્યા રાજ્યા જીવભાષિકા મરાઠી લોક સંઘર્ષ કેયુક્ત માન પ્રને શેટી હા દેશ એ રાજ્ય સ્વતંત્ર રાજ્ય જ નામ મહારાષ્ટ્ર ગુજરાત રાજ્ય વેગ આનંદ गुजरातची प्रगती व्हावी असं आम्हालाही वाटतं महाराष्ट्राची प्रगती व्हावी असं आम्हालाही वाटतं पण एकोणीसशे सात साली एक वेळेला जेव्हा महाराष्ट्र झाला त्यावेळेला महाराष्ट्राची स्थिती आणि आजच्या स्थितीमध्ये फरक आहे त्यावेळी फरक खूप होते पण यशवंतराव चव्हाणांच्यासारख्या नेता होता वसंतराव नायकांच्या नाईकांच्यासारख्या अकरा वर्ष उच्चवंशी होतात अनेक लोकांनी महाराष्ट्राचं सूत्र त्यावेळेला घेतलं माझ्याकडे त्यावेळेला राज्याच्या मुख्यमंत्री म्हणाची जबाबदारी होती अनेक निर्णय त्या कालखंडामध्ये आम्ही घेतले आणि हे राज्य योग्य रस्त्या आणण्याच्या संबंधीचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला तुम्हा लोकांच्या मदतीनं तुम्हा लोकांच्या साथीनं उद्योगधंदा असो शेती असो शिक्षण असो या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा नावलौकिक हा वाढवला आणखी ही कारखानदारी वाढवावी अधिक लोकांच्या हाताला काम द्यावं ही भूमिका एकोणीसशे साठपासून घेतली गेली असं चित्र बदलते आता ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्राच्या हिताची जखल करण्याच्यासाठी इथे अधिक कारखानदारी कशी होईल इतकी शेती संभावना कशी आहे अधिक घाबरायला काम कसं मिळेल याच्याकडे त्यांचं लक्ष नाही याऐवजी या राष्ट्रात या, या राज्यामध्ये उभे राहिलेले कारखाने हे गुजरातमध्ये कसे जातील याची काळजी ते घेतात गुजरातमध्ये गेला तर माझी तक्रार नाही पण त्यांनी स्वतःचे कारखाने उभे करावे महाराष्ट्रात उभे राहिलेले कारखाने इतकं हलवायचे इथे हाताला काम जे होतं ते काम घालवायचं आणि ते कारखाने दुसऱ्या राज्यामध्ये जायचे हे महाराष्ट्राच्यावर अन्याय करणारी गोष्ट आहे पण ही गोष्ट मोदींच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये नुसत्याने चाललेली आहे आणि त्याचा दुष्परिणाम आज महाराष्ट्रात धरण्यासाठी राहिला आहे आज हा तुमचा मतदारसंघ की ज्या ठिकाणी आपण लोकसभेची निवडणूक लढवतो आहे संजय देनावाटी यांची उमेदवारी आपण लढवतो आहे हा मतदारसंघ महाराष्ट्राचं दर्शन देणारा मतदारसंघ आहे इथं मराठी आहेत इथं गुजराती आहेत इथं उत्तर भारतीय आहेत इथं दक्षिण भारतीय आहेत इथं हिंदू आहेत इथं मुस्लिम आहेत सर्व समाजाचे लोक अनेक ठाणापासून हो गुन्हा या ठिकाणी जातात हे महाराष्ट्राचं या मतदारसंघाचं आहे आणि ते वैशिष्ट्य दर्शन करायचं असेल तर जो जो इथे राहतो त्याचा सन्मान केला पाहिजे त्याला अधिकार दिला पाहिजे त्याच्या प्रश्नाची सोडवणी केली पाहिजे पण इथे कारखानदारीच तुम्ही हलवली कष्ट करण्याचं साधन हलवलं तर साहजिकच त्याची दुष्पना इथे राहणाऱ्या लोकांच्या तो कोणत्याही जातीचा धर्माचा भाषेचा असो त्यांच्या होईल आणि हे फाप आज भाजपचे नेते व्यक्तीच्या मोदी साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी करतात आणि तुमच्या आमच्या राज्यावर एक प्रकारचा अन्याय करतात याचा तर दुर्लक्ष हे आपल्याला द्यावं लागणार सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची लोकशाहीमध्ये आज सत्तेचा गैरवापरायचं हे कसं होतं मोदी दाखवत काय दिसतात आज झारखंड सारखं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींच्या भासण्याच्यासाठी त्यांनी काय मांडणी केली केंद्र सरकार आदिवासींच्या भासणाकडे दुर्लक्ष करत आहे म्हणून ती का केली आपल्या राज्याचे आदिवासींचं म्हणणं त्यांनी दिल्लीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला प्रयत्न परिणाम काय झाला हा झारखंडचा मुख्यमंत्री जेलमध्ये कशासाठी केंद्र सरकारनं टीका केली म्हणून टीका कशासाठी केली आदिवासींच्या भारताकडे लक्ष देत नाहीत म्हणून ती राज्याचा मुख्यमंत्री एक वर्ष झाले जेलमध्ये दिल्ली देशाची राजधानी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगलं राज्य चालवतात मी खासदार म्हणून दिल्लीमध्ये अनेकदा राहतो संजय राऊत राहतात आम्ही त्या ठिकाणी बघतो की दिल्ली प्रशासन एका वेगळ्या चालत चालवतं तिथल्या शैक्षणिक संस्थेमध्ये सामान्य कुटुंबाच्या मुला मुलींना स्वयंस्पणानं अतिशय कमी खर्चात शिक्षण मिळेल याची काळजी केजरीवालनी त्या ठिकाणी घेतली आणि ती पाहण्याच्यासाठी भारताच्या बाहेरूनसुद्धा विकसित देशातील लोक त्या ठिकाणी येतात दिल्लीमध्ये आरोग्याच्या सुविधा अतिशय चांगल्या आरोग्याच्या सुविधा केजरीवालनी त्या ठिकाणी दिल्या आणि दिल्लीचा चेहरा बदलायचा प्रयत्न हे व्यस्त करतात तो काही धनाद श्रीवंताच्या कुटुंबाला ना वाढूच नाही सामान्य तुमच्यासारख्या लोकांच्या कुटुंबात जन्मलेला एक सरकारी अधिकारी म्हणून काम पण हे कळलेलं दिल्ली अन्याय होतो दिल्लीला न्याय मिळत नाही बघितल्याच्या नंतर नोकरी आणि दिल्लीच्या लोकांच्या भासणामध्ये लक्ष राहिलं संघर्षाची भूमिका घेतली लोकांनी त्याला एकदा दोनदा तीनदा निवडून दिलं दिल्लीचं राज्य त्याच्या हातात दिलं दिल्लीला काही ठिकाणी केंद्र सरकारच्याकडनं चा न्याय मिळत नाही म्हणून केंद्र सरकारनं टीका केली त्यांना तुरुंगात टाकले दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना दुसऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तरुणात हे का झालं तेव्हा मोदींचा टीका करतो म्हणून झाले या ठिकाणी तुम्ही भाषण ऐकलं संजय राऊत यांचं सामन्यांचे संपादक रोज त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न मांडतात टीका ठिका केली म्हणून त्यांना तुरुंगा टाकले महाराष्ट्राचे गृहमंत्री अतिशय चांगले काम करणारे विदर्भाचे नेते अनिल देशमुख त्यांना तुरुंगामध्ये टाकले किती जणांची नावं सांगितली स्वातंत्र्याच्या आधी इंदिराच्या विरुद्ध संघर्ष केला टीका ठिफानी केली तर त्यावेळेला तुरुंगवास ही नेहमीची बाब होती पण त्याच्याविरुद्ध आपले वाद अधिक लढले स्वातंत्र्याच्या आंदोलनात ते सहभागी झाले इंग्रजांना त्यांनी इथून घालवलं आणि ही इंग्रजांची हुकुमशाही आम्ही मान्य करणार नाही ही भूमिका घेतली ही भूमिका घेतल्याच्या नंतर आज आजचे प्रधानमंत्री इंग्रजांनी जी भूमिका घेतली हुकुमशाहीच्या रस्त्याची त्याचा स्वीकार करून त्यांनी फावले करायला सुरुवात झाली आणि म्हणून हे संकट साधे संकट नाही लोकशाहीच्या मूलभूतच्या अधिकारावर हे संकट आहे आणि त्या संकटातून जर आपल्याला वाचायचं असेल तर सामूहिक शक्ती एकत्रित केली पाहिजे आणि आज या ठिकाणी जो उमेदवार उभा केला संजय आज या ठिकाणी जो उमेदवार उभा केला संजय देनाभावासाठी त्यांना मोठ्या मताने विजय करण्याचं काम हे तुम्हाला सगळ्यांना करत अनेक गोष्टी सांगता येतील पण मी अधिक अफर या ठिकाणी घेऊ इच्छित नाही ही नेम